नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Manish Yadav, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपण बनवतोय. जे आपले सबस्क्रायबर मित्र आहेत त्यांच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. बघा, पोलीस भरती दोन हजार चोवीस चा Success Formula जो आहे, थ्री स्टेप Success Formula नक्की काय आहे, म्हणजे या भरतीमध्ये जर आपल्याला यश मिळवायचं असेल तर या तीन स्टेप आपल्याला अतिशय महत्त्वाच्या असणार आहेत. सध्या आपण पहिल्या स्टेपवरती आहे, सध्या पहिली स्टेप आपली चालू आहे. बघा, या तीन स्टेप नक्की कुठल्या आहेत त्याच्यावरती आपण प्रत्येक प्रत्येकावरती पर्सनली वेगवेगळ्या पॉईंटवरती आपण बोलणार आहे. त्यातला पहिला अतिशय महत्त्वाचा मुद्दा असणार आहे जिल्हा निवड. या वर्षी मित्रांनो जिल्हा निवड अतिशय महत्वाचं ठरणार आहे. जे विद्यार्थी योग्य पद्धतीनं जिल्हा निवडतील त्यांना येणाऱ्या काळामध्ये अंगावरती वर्दी मिळवता येईल. ओके, हा पहिला मुद्दा असणार आहे. दुसरा मुद्दा असणार आहे मैदानी चाचणी, म्हणजे ग्राउंडमध्ये नक्की कुठल्या गोष्टी असायला पाहिजेत किंवा काय असायला हवं त्याबद्दल आपण चर्चा करणार आहे. आणि तिसरा स्टेप असणार आहे आपला लेखी परीक्षा. लेखी परीक्षेमध्ये सध्या ट्रेंडिंग काय आहे किंवा सध्या प्रश्न कशावरती विचारले जाऊ शकतात इथपर्यंत आपण डिटेलमध्ये चर्चा करणार आहे. आणि या थ्री स्टेप फॉर्म्युलाला आपण आपल्या सक्सेस मंत्र बनवणार आहे, हे सुद्धा आपण लक्षात घेणार आहे. जर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही Mission Maharashtra Police वरचे सर्व व्हिडिओज असतील ते तुम्हाला मिळवता येतील. ठीक आहे, बघा, पोलीस भरती दोन हजार चोवीस चा सक्सेसचा जो काही थ्री स्टेप फॉर्म्युला आहे त्यातला पहिला मुद्दा जो आहे, पहिली स्टेप जी आहे ती जिल्हा निवड आहे. तर मित्रांनो, आपण आता फॉर्म भरतोय. सध्या तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की पाच मार्च पासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. एकतीस मार्च पर्यंत आपण फॉर्म भरणार आहे. ठीक आहे, आता या वर्षी आपल्याला दिसतंय की आधार कार्ड मेंडेटरी केलं असल्या कारणानं तुम्ही शिपाईसाठी, म्हणजे एक उदाहरण म्हणून आपण घेऊया, शिपाईसाठी तुम्ही सेहेचाळीस ठिकाणी आपल्याला जागा आहेत, बरोबर, सेहेचाळीस घटकामध्ये जागा सुटलेल्या आहेत शिपाई संवर्गासाठी. सेहेचाळीस ठिकाणांपैकी एका ठिकाणी तुम्हाला कुठेतरी अर्ज करायचा आहे. ओके, मागील वर्षांचा जर विचार केला तर एक विद्यार्थी मुंबईत तर त्याचा फॉर्म कन्फर्म असायचा आणि इतर तो एक दोन जिल्ह्यात अजून टाकत होता. ठीक आहे, म्हणजे स्वतःचा जिल्हा असेल किंवा अजून इतर दोन तीन ठिकाणी तो फॉर्म भरत होता. तर यावर्षी मित्रांनो तशी परिस्थिती नाही आहे. एक विद्यार्थी एकच फॉर्म या संवर्गामध्ये सेहेचाळीस घटकांपैकी कुठल्या तरी एका घटकामध्ये टाकू शकतो, बरोबर आहे. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे हे जे काही सेहेचाळीस घटक आहेत या सेहेचाळीस पैकी एकाच ठिकाणी फॉर्म टाकायचा आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जो काही आपण पकडूयात की साधारणतः पाच ते सात लाख हा विद्यार्थी वर्ग आहे पोलीस भरतीची तयारी करणारा, हा या सेहेचाळीस घटकांमध्ये डिवाइड होणार आहे, हे सुद्धा आपल्याला लक्षात येत आहे. ओके, बाकी तुमच्यासाठी कारागृह पोलीस आहे, परत बँड्समन आहे, एस आर पी एफ आहे, चालक आहे, अशा अजून चार प्रवर्ग किंवा संवर्ग आहेत, म्हणजे हा पाचवा. ठीक आहे, अशा पद्धतीनं पाच ठिकाणी तुम्ही जर इलिजिबल असाल, पात्र असाल तर फॉर्म भरू शकता. याच्यामध्ये सेहेचाळीस ठिकाणांमध्ये हे जी काही संख्या आहे ना ही डिवाइड होणार आहे. याच्यासाठी तुमचा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे की तुम्ही कसा जिल्हा निवडताय. जर योग्य पद्धतीनं आपण जर जिल्हा चॉईस केला, आता जनरली बरेच युट्यूबला व्हिडिओ बघितल्यानंतर लक्षात येतं की सर्वजण असं सांगतात की मुंबईत फॉर्म भरा. तर मित्रांनो असं होणार आहे की मुंबईतच सर्वाधिक म्हणजे गर्दी होणार आहे, सर्वाधिक विद्यार्थी मुंबईत येणार आहेत. त्याचा परिणाम असा होणार आहे की बाकीच्या जिल्ह्यांमध्ये किंवा बाकीच्या ठिकाणी हे फॉर्म खूप कमी पडतील आणि काही ठिकाणी तर असं बघायला मिळेल आपल्याला त्या कॅटेगरीला किंवा त्या सब कॅटेगरीला तिथे जागा असताना उमेदवारच अवेलेबल झाले नाहीत, अशी परिस्थिती येणार आहे या सगळ्या याच्यामध्ये. म्हणून जिल्हा निवड आपल्याला अतिशय महत्वाची असणार आहे आणि ही जिल्हा निवड कशी करायची याच्यासाठी सहा पॉईंट महत्वाचे असतात. या सहा पॉईंट वरती आपला उद्या व्हिडिओ येणार आहे, जिल्हा निवड कशी करावी याच्यावरती उद्या आपला व्हिडिओ येईल. म्हणजे तुम्ही आपले जे कोणी सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी सर्वांसाठी अतिशय महत्वाचं असणार आहे. तुम्ही जिल्हा कसा निवडावा पोलीस भरतीमध्ये तर ते आपण या सहा पॉईंटच्या माध्यमातून एक्सप्लेन करणार आहे. ओके, म्हणजे जिल्हा निवड जर आपण योग्य पद्धतीने केली तर पुढचा मुद्दा असणार आहे मैदानी चाचणी. मग येणाऱ्या कालावधीमध्ये मैदानी चाचणी येणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो मैदानी चाचणी याचा विचार करत असताना हा पॉईंट किंवा हे लेखी परीक्षेचा पॉईंट, या दोन्हीही गोष्टी तुमच्या कशा आहेत हे जिल्हा निवड करताना मॅटर करतं. ठीक आहे, तर त्याच्यावरती आपण उद्या बोलूयात. त्याच्यावरती सहा पॉईंटचा आपला व्हिडिओ असणार आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा, येणारा व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, बघा आता मैदानी चाचणीमध्ये मैदानी चाचणीमध्ये अतिशय महत्वाचं आहे की जर आपल्याला इथं सक्सेस मिळवायचा असेल, मग तो जिल्हा कुठलाही निवडलेला असो आपण, ठीक आहे, जर सक्सेस मिळवायचा असेल तर आपल्याला दोन पॉईंट खूप गरजेचे आहेत. कुठल्या तरी दोन इव्हेंटमध्ये कुठल्या तरी दोन इव्हेंटमध्ये आपल्याला स्ट्रॉंग मार्क्स म्हणजे थोडक्यात पैकीच्या पैकी मार्क्स घेता आले पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, इथं सोळाशे मीटर मुलगी असेल तर आठशे मीटर, शंभर मीटर आणि गोळा हे आपले तीन इव्हेंट आहेत. मी एसआरपीएफ बद्दल बोलत नाहीये किंवा चालकचा शंभर मीटर इव्हेंट हटतो, बाकीचे इव्हेंट महत्वाचे आहेत, सोळाशे आणि गोळा किंवा मुलींसाठी आठशे आणि गोळा. ठीक आहे, तर याच्यापैकी मित्रांनो तुमचा सोळाशे किंवा मुलींचा असेल तर आठशे आणि दुसरी गोष्ट म्हणजे गोळा, हे दोन इव्हेंट मित्रांनो चांगले असायला पाहिजेत. एकतर सोळाशे आउट ऑफ असावा किंवा कमीत कमी तुम्ही पाच तीसच्या आतमध्ये येण्याचा तरी प्रयत्न केलेला असायला पाहिजे, म्हणजे स्ट्रॉंग ग्राउंड बद्दल आपण म्हणतोय. आणि गोळा हा आउट ऑफच असायला पाहिजे, कारण तिथं जे मार्क्स कटिंग आहे ते तीन मार्क्स कटिंग राहतं सुरुवातीला, तर त्याच्यामुळे ते तीन मार्क्स लेखीमध्ये कव्हर होणं मित्रांनो मुश्किल असतं. ते तुम्ही गोळा जर व्यवस्थित केलात तर तुम्हाला येणाऱ्या भरतीमध्ये शंभर टक्के सक्सेस मिळू शकते. इथून तुम्ही पुढच्या स्टेपला नक्की जाणार जर हे दोन गोष्टी तुमच्याकडे असतील, सोळाशे मुलगी असेल तर आठशे आणि गोळा दोघांसाठी सुद्धा, समजतंय. तर ते दोन्ही इव्हेंट तुमच्याकडे जर चांगले असतील, शंभर हा सिच्युएशन बेस्ड इव्हेंट आहे, म्हणजे त्या सिच्युएशन मध्ये आपण कशा पद्धतीनं बिहेव करतोय याच्यावरती सुद्धा शंभरचे मार्क्स ठरतात. म्हणजे आपला स्टार्टिंग पॉइंट, आपलं क्लोजिंग, समजताय, किंवा आपण कशा पद्धतीनं पिकअप घेतोय वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी ती सिच्युएशनला आपण कशा पद्धतीनं टॅकल करतोय त्याच्यावरती डिपेंड असणार आहेत. म्हणून मैदानी चाचणीत जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला सोळाशे आणि गोळा तुमचा चांगला असणं आवश्यक आहे, समजतंय का? अतिशय महत्वाचा हा तुमचा सक्सेस फॉर्म्युला ठरणार आहे मैदानी चाचणीमध्ये. ठीक आहे, तिसरी गोष्ट लेखी परीक्षेचा जर विचार केला तर लेखी परीक्षेमध्ये तुम्ही आत्ताचा ट्रेंडिंग जर भाग बघितलात, मागच्या काही दोन वर्षांचा विचार केला तर चालू घडामोडींवरती प्रश्न विचारले जातात. बाकी तर तुम्हाला माहिती आहे तीन विषय तर सगळ्यांचे असायलाच पाहिजेत. मराठी व्याकरणाचा भाग असेल, गणिताचा भाग असेल, मेंटल ॲबिलिटीचा भाग असेल म्हणजे बुद्धिमत्तेचा, हा संपूर्ण महाराष्ट्र करतो, बरोबर आहे. तर त्याच्यामध्ये सगळेजण करतात ते सगळेच आले, बरोबर. राहिला प्रश्न जो काही मेरिट डिसाईड करतो किंवा जर विद्यार्थ्याला चांगले सिलेक्शन मिळवायचे असतील तर त्याच्यामध्ये त्याने जीएस चे मार्क्स मिळवणं खूप गरजेचं आहे. तर जीएस मध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की चालू घडामोडींना यावेळेस जास्त प्रश्न विचारण्याची शक्यता दाट आहे, बरं का. हे चालू घडामोडीवरती खूप जास्त प्रश्न यावेळेस विचारले जाऊ शकतात. पाच सात, काही जिल्ह्यांमध्ये आठ दहा पर्यंत सुद्धा हे प्रश्न जाऊ शकतात. मागच्या वेळेस सुद्धा आपण बघितलं की मुंबईमध्ये अठरा प्रश्न हे करंट अफेअर वरती विचारलेले होते मुंबई पोलीसमध्ये, ठीक आहे. तर अशा पद्धतीचं यावेळेस सुद्धा होऊ शकतं, कारण आत्ताचं जे काही वातावरण सुरू आहे भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, तर ते पूरक आहे आपल्याला चालू घडामोडीसाठी, म्हणजे इथं जास्त प्रश्न येण्यासाठी. मग तो कुठलाही विषय असो, राम मंदिर असो, नारी शक्ती वंदन अधिनियम असो किंवा इतर जे काही आता घडामोडी घडतायत त्या सगळ्या असो, आरक्षणाचा असो, निवडणुका असो, समजतंय, सगळंच इथं होतं यावर्षी होतंय. तर त्याच्यामुळे चालू घडामोडी हा अतिशय महत्वाचा विषय यावर्षी असणार आहे. बाकी प्लस तुम्ही अजून जीके करा याच्यामध्ये, आणि जे तुम्ही जिल्हा निवडणार आहात तर त्याच्या पॅटर्ननुसार जे जे काही विषय महत्वाचे आहेत, फॉर एक्झाम्पल आता एक उदाहरण म्हणून सांगतो तुम्हाला, जर तुम्ही पुणे जिल्हा चॉईस करताय किंवा पिंपरी चिंचवड चॉईस करताय तर मित्रांनो इथे इतिहासाचे प्रश्न विचारले जातात, तर ठीक आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला इतिहास तेवढा डीपली असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही तो जिल्हा निवडताय, त्या जिल्ह्याचा पॅटर्न समजून घेतलात आणि त्याच्यावरती जर स्टडी करून प्रॉपर कशा पद्धतीनं पेपरला प्रश्न विचारले जातात, कुठल्या विषयाला जास्त महत्व दिलंय मागच्या तीन चार पेपरमध्ये त्याच जिल्ह्याच्या, तर तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल आणि त्याच्यानुसार तुम्ही काय करू शकता, लेखी परीक्षेची तयारी करू शकता, बरोबर. बघा आज आपण पोलीस भरतीचे जे काही सक्सेस की आहेत किंवा सक्सेस स्टेप्स आहेत तीन, त्या आपण बघितल्या. त्यातली आत्ता गरजेची असणारी सध्याची जिल्हा निवड, यावरती मी उद्या तुम्हाला एक व्हिडिओ देणारच आहे. सहा पॉईंट जिल्हा निवड करताना विचारात घेतले पाहिजेत, ते सहा पॉईंट कोणते हे तुम्हाला उद्या समजून जातील, ठीक आहे. जिल्हा निवड महत्वाची, पहिली स्टेप जिल्हा निवड. दुसरी मैदानी चाचणी, याच्याबद्दल आपण बऱ्यापैकी बोललोय की दोन इव्हेंट तुम्ही तुमचे आउट ऑफ करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला सक्सेस नक्की मिळेल. तिसरा लेखी परीक्षा, तर लेखी परीक्षेबद्दल सुद्धा तुम्हाला बऱ्याच डिटेलमध्ये मी सांगितलेलं आहे काय करायला पाहिजे, ठीक आहे. अशा ह्या तिन्ही गोष्टी जर व्यवस्थितरित्या आपल्याकडून झाल्या तर येणाऱ्या भरतीमध्ये सक्सेस हा आपल्यासाठी असणारच आहे, म्हणजे अंगावरती वर्दी ही आपल्याला येणारच आहे, ठीक आहे. तर लेखी परीक्षेच्या तयारीसाठी तुम्ही आपलं ऍप्लिकेशन सुद्धा डाउनलोड करू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल. स्वराज्य करिअर अकॅडमी हे आपल्या ऍप्लिकेशनचं नाव आहे, ते तुम्ही नक्कीच त्याची लिंक डिस्क्रिप्शन मधून घ्या किंवा कमेंट मधून घ्या, तुम्हाला डाउनलोड करून चेक करा, ठीक आहे. खूप कमी किमतीमध्ये आपण बऱ्याच गोष्टी देण्याचा प्रयत्न याच्या माध्यमातून केलेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि आवडल्यास लाईक करायला विसरायचं नाही, शेअर सुद्धा जरूर करा, ठीक आहे. धन्यवाद.